व्यापाराला मदत करतात. आज तापडिया परिवाराने एवढं मोठं यश मिळालं तर आनंद होतो बाकीच्यांना. कोणी कोणाच्या पोटात नाही दुखत आहे, हे आपली शक्ती आहे आणि मला त्याचं कौतुक आहे. तर ही परळी मोठी व्यापारपेठ आहे. धनुभाऊनी सांगितल्याप्रमाणे मी त्यांना, आम्ही चर्चा करत होतो, म्हणलं आता परळीतल्या तरुणांसाठी काहीतरी केलं पाहिजे की तरुणांना बाहेर जावं वाटलं नाही पाहिजे. तर इथे चांगले कॉफीचे जॉईंट्स आले पाहिजे, चांगले मल्टिप्लेक्स आलं पाहिजे, इथे एक असं शहराचं चित्र परळीमध्ये अजून वाढलं पाहिजे. तर त्यांनी संकल्पना त्यांची बोलून दाखवली की तिथे एक कॉम्प्लेक्स त्यांना करायचा आहे. अशीच परळीच्या व्यापारात वाढ व्हावी. खूप दुष्काळामुळे किंवा आणखी संघर्षामुळे परळीचा व्यवसाय आणि विकास हा मागे पडत जात होता की काय, त्यामुळे आता हे मागे पडलं नाही पाहिजे. आता काही भानगडच नाहीये. तुम्ही काही केलं तर आम्ही सपोर्ट करणार आहे, आम्ही काही केलं तर तुम्ही सपोर्ट करणार आहे, त्यामुळे प्रश्न नाहीये इथे. तर मोठे दोन व्यक्ती, मोठे दोन योद्धे जेव्हा एकमेकांच्या विरुद्ध धनु